नमस्कार मंडळी, sonali kitchen katta recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण साऊथ इंडियन पद्धतीने साऊथमध्ये आंध्र प्रदेशमध्ये जसे लोक हे इडली बनवतात त्यांची इडली अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होते. ती त्यांनी अशी खास अशी ट्रिक वापरून ह्या इडल्या बनवतात. तीच ट्रिक आज आपण वापरणार आहोत आणि अगदी मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र अशा अगदी हिवाळ्यातसुद्धा पावसाळ्यातसुद्धा आपण ही अशा पद्धतीनं मऊ लुसलुशीत जाळीदार इडली कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी video स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझं नवीन चॅनल आहे. त्यासाठी इथं मी परफेक्ट मेजरमेंट देत आहे वाटीचं. तर मी इथं 4 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, त्यासाठी सॉरी 8 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, त्यासाठी 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही जर 4 वाटी तांदूळ घेतल्या असाल तर अर्धी वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. अगदी परफेक्ट आणि योग्य प्रमाण आहे. तांदूळ मी रेशनचा वापरलेला आहे, तुम्ही इंद्रायणी सोडून दुसरा कोणताही वापरू शकता. खास पदार्थामध्ये ह्यामध्ये 1 चमचा आपण मेथीचे दाणे टाकून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून आपल्याला हे लवकर भिजायला टाकायचं आहे. संध्याकाळी आपण 5-6 वाजता हे वाटण वाटायचं असेल तर सकाळी आपल्याला 9-10 वाजताच हे भिजायला ठेवायचं आहे, जेणेकरून डाळ तांदूळ जास्त भिजतील. आणि ह्यामध्ये 1 वाटी मी जे आपण कांदे पोहे बनवतो तेच पोहे घेतलेले आहेत, त्यामुळे आपली इडली पांढरी शुभ्र होतेच आणि मऊ लुसलुशीत लागते. तर हे खास 2 पदार्थ पोहे आणि मेथीचे दाणे असे हे 2 पदार्थ तुम्ही नक्की आवर्जून ह्यामध्ये इडलीच्या बॅटरमध्ये टाका. तर हे थोडं थोडं घेऊन आपण एकदम असं रवाळ वाटून घ्यायचं आहे, जास्त बी मिक्सर फिरवायचा नाही. आणि वाटताना जे भिजवलेलं पाणी होतं तेच टाकायचं आहे. भिजवलेल्या पाण्यामध्ये आपणाला हे बॅटर वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे फर्मेंटेशन चांगल्या पद्धतीनं होते आणि जाळीदार पीठ तयार होते. तर अशा पद्धतीनं बघा एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे आणि आपण जो पोहे घेतले होते ते सुद्धा वाटून आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये संध्याकाळीच आपणाला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे बॅटर एकदम जाळीदार होते. सकाळी अजिबात मीठ टाकायचं नाही किंवा ढवळायचं नाही. तर रात्रभरासाठी मी हे ठेवलं होतं. अगदी पावसाळ्यातसुद्धा बघा किती मस्त जाळीदार आपलं पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त हलकं फुलकं असं पीठ तयार झालेलं आहे. आपण संध्याकाळीच मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे जास्त हे मिक्स करायची नाही आणि जी जाळी पडलेली आहे ती मोडायची नाही. तर अगदी मी हलक्या हाताने वरचं जे मिक्स करून घेते अशा पद्धतीनं बघा आपलं हे इडलीचं बॅटर मस्त परफेक्ट असं जाळीदार तयार झालेलं आहे. तुम्ही यापासून मऊ लुसलुशीत इडल्या, डोसे किंवा आप्पेसुद्धा बनवू शकता. इतकं मस्त हे पीठ झालेलं आहे.
तर बघा किती मस्त आपलं जाळीदार पीठ झालेलं आहे. त्यापासून आता आपण इडल्या बनवणार आहोत. इडल्या बनवताना सुद्धा खास अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. तर इथं मी इडलीच्या पात्रांत थोडं थोडंसं तेल टाकून घेते आणि अशा पद्धतीनं थोडं थोडंसं इडली बॅटर टाकून घ्यायचं आहे. थोडं कमी टाकायचं, त्यामुळे एकाला एक इडली चिटकल्या की ते खातानाही दिसायलाही चांगल्या दिसत नाही आणि सगळं इडलीचं बॅटर मिक्स होते. तर अशा पद्धतीनं बघा खाली मी पाणी ठेवून भांडं इडलीचं तापायला ठेवलं होतं. उकळलं की पाणी त्यावर हे स्टँड ठेवायचे आहेत. तर जी इडली खालची आहे त्याच्यावर हे 3 छिद्र आले पाहिजे असं इडलीचं स्टँड ठेवायचं. तर खालच्या इडलीवर असे 3 छिद्राचा जो भाग आहे तो वर यायला पाहिजे, त्यामुळे खालची वाफ वर येते आणि आपले हे इडली अगदी पटकन वाफल्या जातात आणि छान जाळीदार तयार होतात. बघा किती मस्त जाळीदार अशा पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. तर मी थोडंसं गरम असतानाच काढलेलं आहे, त्यामुळे छान क्लीन निघाल्या नाहीत, पण अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार आपल्या ह्या इडल्या तयार झाल्यात. तुम्ही इडलीचं जे स्टँड आहे थोडं थंड झाल्यावर काढा, पण इडली म्हटलं की लहान मुलांना खूप आवडते आणि ते दम काढतच नाहीत. माझी मुलं इडली खायला मागत होते, त्यामुळे मी गरम गरमच हे इडली काढलेली आहे आणि मुलांना दिली होती. बघा किती मस्त अगदी साऊथ इंडियनमध्ये मिळते तशी ही इडली तयार झालेली आहे. अगदी मस्त आपला हा पांढरा शुभ्र कलर आलेला आहे इडलींना. बघा आता इडली वाढण्याची खास साऊथ इंडियनमध्ये पद्धत अशा पद्धतीची आहे. तर छान अशा 2 इडल्या घेतलेल्या आहेत. मस्त साऊथ इंडियन पद्धतीने सांबार. तुम्हाला जर सांबार आणि चटणीची रेसिपी पाहण्यासाठी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीची मस्त साऊथ इंडियन पद्धतीनं सांबार बनवलेला आहे आणि साऊथ इंडियन पद्धतीनं शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. अशा पद्धतीनं मस्त आपला हा झटपट संडेचा बेत तयार झालेला आहे. तुम्ही माझ्या पद्धतीनं एकदा इडल्या बनवून बघा, अगदी नवीन करणारे सुद्धा एवढ्या मस्त जाळीदार इडल्या बनवतील एवढी खात्री आहे. अगदी परफेक्ट प्रमाण घ्यायचं आणि काही टिप्स सांगितलेले आहेत ते फॉलो करायच्या. छान आपल्या मऊ लुसलुशीत जाळीदार इडल्या तयार होतात. अगदी पावसाळ्यातसुद्धा हिवाळ्यातसुद्धा तुम्ही मस्त अशा मऊ लुसलुशीत इडल्या बनवू शकाल. तर ही इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली व माझ्या टिप्स कशा वाटल्या मला कमेंट्स करून सांगा. साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटून जाईल. माझा चॅनल नवीन असल्यामुळे तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, त्यासाठी जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.